ही बघा, आज दसऱ्या दिवशी हार बनवतात.
आमचे भाव.
हार बनवतो. ती बांधणी बनवून झाली. हे बघ, दसऱ्या दिवशी बांधूचीच लागते ती बांधणी बिंधणी अशी दरवाजांका. आणि आतमध्ये
उभा उभा असं का?
हत हत्यारांका पूजेक लावतं. हत्यारा.
भाऊ, तुझा काय पुस्तक वय?
ही हत्यारा पूजेक लावल्याने.
कोणता?
हे रुजवान घातलेलं आहे हे देवारो.
चला, आता यांका सगळ्यांना गंध लाव आणि फुलं घातलंस.
ही बांधणी तयार करून ठेवल्यानी.
पैसे कापतात का झालं?
ही बघा,
पैसे का?
देवाची पूजा बिजा करून झाली. ही आतमध्ये कडे जेवण चालू हा. खैर गेली. ही बघा, ही वडे करता.
कोणाक दाखवत बाय? तसलंही कसा आता बरा फोटो काढतं.
अजून एक दाखवते. दुसऱ्या रूम मध्ये एक करता. इकडे जेवण करता.
कोण
काय फोडणेक घालता.
डाळ फोडणे घेतय. काय घातलंय रे? लसूण फोडणे गेला, टोमॅटो पडलंय, मिरची.
मांजर त्या कोपऱ्यात ठेव आणि पारे ठेव. त्या मांजर तो मांजर त्या कोपऱ्यात ठेव आणि पारे आणि बारा तुला
हार करून रेडी झालो. आता हत्यारांका बांधतले.
असं या बांधा बांधा पाया
हा मस्त दुसरी नाही पारे. खेळ.
हा, मग त्या खिळ्याक लावा वर.
खेळू जातलो.
ऊस जातलो तो.
हय, एका पार एक का आणि त्या खेळ
हे बघ, हे पण एक खेळ आहे बघ.
हा मांजर असा. हा चला मग दरो आडव काम भाग.
मग ही पारे चढली.
थंयसर बांधा.
दोरो हा ना.
काय तात्पुरता.
धरून वाढू का?
ओके, आडव ठीक आहे. हा सगळे इली उतर. ओके, जाऊ दे एकदा.
हय, बांधा काय.
माझ्या सगळ्याची शूटिंग मग एकदम कर.
हे बांधणी बांधून ठेवलेली आहे. ही बघा,
ये आपण जरा बांधाय
पडता माझ्या
उलटो.
ह्या दरवाजाक ना
ना.
हा त्या खिळ्यात बांध. एक काम कर, ताच्या का बांध, ताच्या का बांध, ता ता होय इथे का.
आता दरवाजाक बांधताव या बांधना.
हा
आता ह्या दरवाजाक बांधून कंप्लीट झाला.
या का
ही बघा फायनली पूजा झाली आहे एकदम हत्यारांची. आणि देवाची पण पूजा झाली या.
ती मग आपण बांधाय ती कडे झाला का पट्टी वगैरे मग आपली बांधाय आपण सगळे.
आता बाहेर नांगराची पूजा चालली आहे.
हा घरात तर धूप घातलं.
काय तुझ्या तू हार बनवली तुझ्या बाळाची सगळी पटापटा.
हा
ही आता नांगराची पूजा,
काय झालं?
पेटियाची पण पूजा झाली, नालीची पण झाली.
लांब झाला.
किती फोटो असत बघा. हे टपात बांधणी
म्हणजे आपण घालूया बांधतो.
हार बनवता आम्ही बघा. सरकव आहे ते दगड्यात ना. हे फोटो का ना ह्यो हार हत्यारांका झालो.
होय.
तवशाचो बळी देऊन झालो आणि ठेवून झाला तस.
बाबू
आ
गंधाची आहे घेऊन
खय वा गंधाचा भांडा.
असं नाही मग
आणि देवाक धुपव दाखवून झालो. सायकल एक बांधताय ना बांधना यार.
झाले दर्शन पुरे नाही का?
बस
हे बघा तवसा, तवशाचो बळी देऊन झालो आणि ठेवून झाला.
आता बांधाय म्हणजे आपण टाक.
हे उरलेला ठेवता. आई धर तवसा या. मी एक आता खाते.
हा घे बाय घे.